कभी भी आ सकता है। चारों तरफ अंधेरा था, लेकिन उसके पास कोई और रास्ता नहीं था।
या लाईव्ह.
काफी देर तैरने के बाद आखिरकार केट ने ऊपर वालों से संपर्क कर लिया। उसने उन्हें अपनी हालत बताई और ऊपर वालों ने कहा कि वे लोग तुरंत रेस्क्यू टीम भेज रहे हैं।
झालं का जेवण? काय चाललंय?
जान।
या लाईव्ह. दीदी तू खा, म्हणजे ते हे करतोय. हळूहळू खा. काय नाही, झोप आता जाऊन. जा लवकर. जातो. आज जाऊन काय करणार? खोटं नाही, खरं. बाय. इकडे इकडे बाय कर. इकडे बघ, इकडे ना. झालं का जेवण बहीण भावांनो? आवाज येतोय का तुम्हाला? 1 वाजायला लागले रात्रीचे आणि मुलांचा कालवा चाललेला आहे, झोपत पण नाही. मुलगा TV बघतोय. हाताला. हाय कर. जेवली नव्हती मगाशी, म्हणून आत्ता जेवली. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. हॅलो, हाय, लाईक करा प्लीज, लाईक करा, सबस्क्राईब करा नवीन असेल तर. झालं का बहीण भावांनो जेवण? खूप दिवसांनी लाईव्ह आलेले आहे मी. आता लाईव्ह यायला जमत नाही मुलांना सकाळी, आता पहिलीला गेले, फर्स्टला, तर सकाळी उठावं लागतं लवकर, त्यांचे डब्बा बनवा, उशीर होतो म्हणून लाईव्ह येतच नाही मी पहिल्यासारखं आता. आज खूप दिवसांनी आले.
लाईव्हला माझ्या कमेंट नेट वगैरे करत जा.
पाणी, पाणी नाही द्या, पाणी नाही.
दे इकडं.
अजून पण नाही.
देते इकडं. लाईक करा, पटपट लाईक करा. लाईक करा. जेवण वगैरे झालं का तुमचं? कमेंट करून सांगा. जे नवीन असेल त्याने सबस्क्राईब करा. जे नवीन असेल त्याने सबस्क्राईब करा. लाईक नाही आलेलं, लाईक करा प्लीज, लाईक करा. सांडा ना नीट ते. जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा बहीण भावांनो आणि सपोर्ट करा Vaishali Dabhade चॅनलला. प्लीज सपोर्ट करा. लाईक करा. लाईक नाही केलेलं, ज्याने लाईक केलं त्यांनी thank you. हाय भैया, हाय सिस्टर, हाय. नेटचा प्रॉब्लेम आहे, नेटचा, म्हणून हे होते. मला हे करता येत नाही ना, यांना ब्लॉक करायला नाही येत ना मला लोकांना. लाईक करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा Vaishali Dabhade चॅनलला. नाव जय श्रीराम आहे देवाचं आणि मेसेज काय काय केलंय, हॅलो
अपने सामोयेड ब्रीड के डॉगी को अपने घर के पास वाले पार्क में घुमाने ले गया।
जाने मन कैसी हो. देवाचं नाव असून सुद्धा नालायक लोक ना खूप काय काय कमेंट वगैरे करत असतात ते.
उन्हें ऐसा लग रहा था कि शायद ये डॉग नहीं बल्कि कोई और था, इसीलिए शायद वे उसे देखकर
नालायक आहेत एकदम. बरं जाऊन दे, असल्या लोकांच्या नादी काय लागायचं. आपले बहीण भाऊ, माझ्या यूट्यूबवर फॅमिली कसे आहेत सगळेजण?
उसने तुरंत अपने
जेवण झालं का?
परेशानी कम और वह उन बाकी डॉगीज को दूर करने की कोशिश करने लगा। तब तक उन डॉगीज के मालिक वहां पहुंच गए।
और उन्होंने अपने अपने डॉगी को तुरंत पकड़ लिया। ये सब देखकर समोएड डॉगी के मालिक ने यह फैसला किया कि वह
जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि नवीन असेल त्यांनी आणि ते जुने असेल त्यांनी सबस्क्राईब करा. नवीन असतील त्यांनी मेसेज कमेंट करा. जेवण झालं का? लाईक करा. लाईक नाही आलेले.
उन्हें ऐसा लग रहा था कि शायद ये डॉगी
लाईक करा पटापटा.
इसीलिए शायद वे उसे देखकर भौंक समोएड डॉगी का मालिक बहुत ही सतर्क था।
पिलू, हाय कर.
उसने तुरंत अपने डॉगी को ताकि उसे किसी भी तरह की परेशानी ना हो और वह उन बाकी डॉगीज को दूर करने की कोशिश करने लगा।
नाही करणार हाय.
तब तक उन डॉगीज के मालिक वहां पहुंच गए और उन्होंने अपने अपने डॉगी को तुरंत
हा, मी दुनियाला व्हिडिओ दाखवते बनवून, पण माझं लँग्वेज कशी आहे, कशी नाही. तुम्ही देवाचं करून असून सुद्धा तुम्ही ठेवता टायटल आणि मग नालायकसारखं वागता.
अरे, काय बरं?
नको. हा हो, खा. तुला आवडतं म्हणून दिले. धर. थांब जरा, एक मिनिट थांब. मागचं तारलं होतं.
अपने दोस्तों पर जब उस लड़के ने अपने दोस्तों को आगे वार्निंग दी तो सबने उसकी बात को मजाक समझकर इग्नोर कर दिया।
लाडता यायचं नाही. हा, जय भीम. अगो, मी खूप दिवसांनी लाईव्ह आले का तर मी लाईव्ह येतच नाही आणि मला लाईव्ह जास्त यायला पण जमतच नाही, म्हणून मी लाईव्हला जायला नाही. लाईक करा. लाईक नाही आलेले, लाईक करा. जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. नवीन कोण आहे?
एक आदमी और उसका बेटा बाथरूम गए।
ज्याला लाईक करते त्यांनी लाईक करा आणि ज्याला नाही करायचं ते नका करू. जे नालायक लोक आहेत काय काय यांना मला ब्लॉकच. माझा फोन कसं जरासा चांगला आहे ना, ते नवीन तर त्यांनी मला आहे ना येत नाही करता. मी ह्याला ब्लॉक करते आहे. या लाईव्ह पटापटा, या लाईव्ह. जेवण झालं का बनवान तुमचं? जेवण झालं का?
सांडू नको नीट जा. लाईक करा रे, लाईक करा. नुसतं मेसेज वगैरे करू नका, बघू नका, लाईक करा ना. लाईक पण नाही करत आहे. येतात नुसतं लाईव्हला, लाईक करत नाही. लाईक करायचं आलात तर. लाईक नाही आहे लाईव्हला, आहे पण लाईक नाही आहे. लाईक करा, या पटापटा लाईव्ह. टाईम भेटला म्हणून आले मी, नाही तर मला इतक्या उशिरा लाईव्ह यायला पण नाही नको वाटतं. पण आता मुलगी पण उशीर झाला तिला जेवण करायला, ते मग जेवण नव्हतं केलं म्हणून. आणि काय शनिवार रविवारी सुट्टी असते तर काहीच नाही. लाईक कर, पाणी पिते. लाईक कर बहीण भावांनो, नवीन असेल तर लाईक करा. पार्क तर घेऊन नको जावा खाली. जे नवीन असेल त्याने लाईक करा. आता 5 मिनिटच राहते लाईव्ह. झाकण लाव तुझे दादा, धरे खाते नाही खाल्लं दादा. खा ना.
काय बाबू?
उठून बघ, थांब, बघ वर वर जा.
काय थोडं?
हा, अजून देते.
बघ.
अरे वांग्याची भाजी आहे, भात आणि झोप मग. दे वर झटक सगळं आणि ये. स्वरा माझी मुलगी खूप हुशार आहे, स्ट्रॉंग आहे. तिला काल लागली. दे दाखव आपण खाली खाली दाखव.
दाखव.
ते घाल हे हे लाव तिकडे झालं कपडे. ओके कर, रिमोट घेऊन ये. झाकण लाव दीदी. गुडगल माझी मुलगी खूप गुडगल आहे, हुशार आहे. त्यांनी जेवण केलं. झाकण लाव ना मम्मी, ते झाकण दे, झाकण दे. ह्यात नको पडन. रिमोट घेऊन ये.
लागलं.
हां हा, ये इकडं हळू ये. धरून बघ. तिला खूप हे आवडतं. अगं माझ्या मुलीला काल पायाला खूप लागलं जोरशामध्ये, पडली ती खूप. दाखव का तिथे पायाला लागलेलं?
रथ कितपर्यंत आत इथपर्यंत आत रथ ग.
स्वराला लागलं तिथे काल, लागलं ना तुला लय?
आज हात लावली.
हात लावला की दुखतं तिच्या पायाला. काल खूप तिला लागलं जोर.
बसतो पण, बसतो पण.
हा, तिला काल माझ्या मुली हा, लागलं तिला काल खूप.
पण नाही. चालते ते पण.
हा, हळूहळू बघ बरं तिकडं काय करताय जाऊन. लगेच या, तिकडं झोपू नको. मम्मी जवळ ये. दादा फक्त, भाऊ फक्त बघ काय करतोय. नाही भाऊ हळूहळू चालते हो का माझी मुलगी, तिला जास्त चालता येत नाही, लागलंय ना. लगेच ये पिलू, दीदी लगेच ये.
गेली तिकडे, गेली मुलाकडं. तिला हे पण नाही होत, चालता येत नाही. काल बरंच तिला लागलं पायाला. या लवकर लाईव्ह, पटापट लाईव्ह या. लाईक करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर. आणि माझ्या जास्त व्हिडिओ व्हिडिओ पण पोस्ट करत नाही, काय नाही. मुलांमुळं मला ना जमतच नाही. काम असतं, मुलांच्या लक्ष द्या हे ते, त्यांना जास्त जमत पण नाही. माझे यूट्यूबर खूप छान आहेत, मला चांगलं चांगलं कमेंट करतात. पण आता माझं यूट्यूबमध्ये लाईव्हच नाही आले तर ते पण आता लाईव्ह जास्त येत नाही. नाहीतर खूप जण मस्त कमेंट वगैरे, मेसेज वगैरे करायचे. खूप चांगले माझे यूट्यूबर आहेत, खरंच भारी येते एकदम. आहे ना दीदी? आपले यूट्यूबर सांग कसे मेसेज करायचे, किती छान आहे ना?
लाईक करायचे.
त्यांना लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हां, जेवण झालं का?
जेवण झालं का?
आताच तू जेवली, काय खाल्लं?
वांग्याची भाजी आणि भात.
आज
नाश्ता केला.
नाश्ता?
हा.
कधीचा, आताचा का सकाळचा?
आताचा.
होय. माझ्या मुलीचं आणि माझं फेस बघा, सेम आहे, सेम आहे. आम्ही दोघी सेम दिसतो, आहे ना दीदी?
हा.
माझी मुलगी आणि मी सेम दिसतो.
आपण दोघं टिकली लागली.
टिकली लावली बोलते. आम्ही दोघी मायलेकी सेम दिसतो, आहे ना दीदी? आणि टीव्ही बघते ती. आता लवकर झोपणार नाही ना तू?
ना.
सकाळी उद्या काय आहे?
सुट्टी.
हां, लाग दुखते तिच्या पायाला लागले ना खूप ना.
हालत लावली.
हळद लावले ते काल. ते असं हे झालेलं आहे, वल्ल वल्ल झालेलं आहे. काल तिला चालता पण येत नव्हतं एकदम.
आणि ना अल्लरत काढतं
हां.
रस्त्यावर आणि पिलूने हात हात धरून
पाणी कर. हां.
तिचं नाव काय आहे?
पाहिजे.
नैतिक.
हा, ते म्हणते काल पडली ना ती, तर मग माझ्या बहिणीच्या मुलाने आहे ना तिचा हात धरला. छोटाच आहे तो, 2.5-3 वर्षाचा आहे, तर त्याने हात धरून पाणी कर.
आणि ह्याचं नाव आणि ह्याचं नाव काय आहे? नैतिक.
हम्म.
ह्याचं नाव नैतिक आहे. आता उद्या सुट्टी, परवा जायचे. पण तिथं त्याला डेंजर आहे. हा, तिथे लय हाणते मला.
हम्म.
पण लय डेंजर होमवर्क नाही केलं, काय नाही करत, पण बुक ना आलो करते मारते पुन्हा.
हम्म. हा, तुला कोण आवडतं? तुला आवडतो?
कोण?
कोण आवडतं तुला? काय नाव घेतलेलं तू?
कशाचं? तुला नैतिक.
हा, त्यांनी तुला धरून आणलं घरी?
हा.
होय. तिकडं भाऊ आहे आता? बघून बरं लवकर. माझी मुलगी चालली माझ्या तिकडं मम्मीकडं. मुलगा झोपतो ना मोठा मोठा, म्हणजे यांच्याच आहे, यांच्याच व्हायचं आहे. हळूहळू उठ, हळू उठ. तिला उठता पण येत नाही. हळू उठ म्हणजे हळू उठ. तिला धरावं लागतं जरासं, हो का ना? तिला चालता पण येत नाही. तिथे हळू जा तिथे. ते हळूहळू चालते, तिला पण चालता पण येत नाही. पाय दुखून तिचं लय.
माझ्या मिस्टरांना पण बरं नाही, तापही खूप आलेली आहे. झोपले ते ते पण. त्यांना पण बरं नाही. त्यांना ताप हे आलेली आहे ना. ताप, सर्दी, खूप ताप, सर्दी. नाही येत माझी दीदी, ती माझ्या संग लाईव्हला आहे ना दीदी. नीट कर, कडी लाव दीदी, जा. आता कडी लावते आपण. हा, जा हो जाते ती. तिथं दुखतंय इतकं तरी माझी मुलगी आहे, सगळं माझं काम ऐकते सगळं. है ना दीदी? ती आता झोपणार रात्रभर, जागी राहणार आहे. है ना पिलू? हळू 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 हळू. अयो, लय दुखतो मम्मी तुझं.
हा, पाय दुखतं आणि नाही लावलं नाही तर दुखतं.
नको तिच्या याला किती हळद लावली होती. हळद लावली होती. बरंच लागलं का सगळं पाणी पाणी आहे. अगं असं पाणी झाल्यासारखं आहे. पण ते झालं ना, सुजलं हे सगळे ना, सुजलं तिचं हे लय. आणि आग होतीये खूप. आहे ना दीदी? जाऊ दे, काही नाही, होईन बरं आहे ना? टेन्शन नाही घ्यायचं.
आला दाखव.
हा.
आला दाखव.
टेन्शन नाही घ्यायचं आहे ना? हा, ते म्हणते हे दाखव. त्यांचं चार्ट आहे ना इथं. कोणतं चार्ट आहे हा?
सगळं दाखव, सगळं.
थांब. रंग म्हणजे कलरचं चार्ट आहे, म्हणजे पूर्ण हे जाईल
भेंडी. भाजीचं.
रंग आहार आहे, कलर.
आणि
इथं व्हेजिटेबलचं आहे, फ्लावर वगैरे आहे ना ते. इथं फुल म्हणजे हो का, इथं फुलचं आहे.
आले दाखव.
यांना लावून ठेवलेलं आहे. इथं पूर्ण बॉडी पार्टचं आहे.
सगळं दाखव.
इथं 1 2 आहे, इथं 1 2 आहे आणि इथं ॲनिमल्स आहे, असं आहे. तर ह्यांच्यासाठी इथं लय ना.
टीव्ही दाखव.
हा, नको, टीव्ही नाही. ह्यांचं आहे ना.
टीव्ही नवीन आली.
तर ते कसं मग शिकतात ना ते हळूहळू, है ना दीदी? तुला सगळं येतं ना? मग ते शिकतात ते, म्हणून त्यांच्यासाठी ते आणलेले आहे की
बॉल.
आणि हिला पण हिला पेन पण आणलेला आहे. कोणता पेन ग दीदी?
कलर.
दुसरा नाही, पप्पाने कोणता बोर्डवर लिहायला पेन आणला तुला?
हे असं आपण कलर ह्याचे टाकतो. आम्ही दाखवू.
कुठं ठेवलाय? तुझ्या लक्षात नाहीये मुलीच्या माझ्या. माझी गुड गर्ल आहे सगळ्यात ही.
आता.
आणि हे थोडे आहेत गुड, थोडे बॅड. आणि तिकडलं एक मग हे हो तिथे लागत, तिथे लागत राहू दे तिथे. तिथं नाही आहे, तिथं नाही, कपडे पडतील. तिथं दाखवायलाच लागले तिला, बोललं दाखवते, आता दाखवायलाच लागली ती.
राहू दे तिथं. तिथं बुक्स ठेवले आहेत ना त्यांचे सगळे बुक्स ठेवतो ना आम्ही, तिथं ठेवलेले आहेत ते असं आहे झालेलं आहे.
ओ.
तर ठीक आहे, येईल उद्या लाईव्ह. दीदी, लाईव्ह बंद करायची? उद्या जाऊ येऊ लाईव्हला. नाही मग ये बोल चल. मुलगी म्हटली बंद कर तर बंद करेल, चालू ठेव चालू. मुलीच्या मनावर आता आपलं काय आहे का नाही ग? मुलगी मुलगी माझी म्हटली हळूहळू.
आई. लागलं ना तुझ्या.
हा, लय ते चुकून लागतं, आंधळ दुःख असतं, त्याला दिसत नसतं दुखाला. हा, एक पोएम म्हणून दाखव.
पोयम.
हा, म्हण.
बारिश आ रही है, चम चम चम. घागरा.
हा.
हे मस्त घागरा.
हा.
घागऱ्यानु मटक्यानु पळा पळा.
जोरात म्हण.
घागऱ्यानु मटक्यानु पळा पळा. हे, भरा भरा भरा.
स्कूल जाते ना तू? तुला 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 येत नाही?
एरे एरे पावसा, तुला देत पैसा, पैसा झाला मोठा, पाऊस आला रे मोठा. अजून
लाईक करा बहीण भावांनो, नवीन असेल तर.
Johnny, Johnny,
हा, म्हण.
Johnny Johnny yes papa, eating sugar no papa, telling the night no papa, open his mouth हा हा हा.
लाईक कर म्हणा पटापटा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तिला आहे ना, तिने काय केलं, थंड पाणी पेलेली आहे खूप आणि थंड पाणी पेली आणि तिने ना लोणचं खाल्लं तर आचार, तर त्याच्याच्याने तिला जास्त त्रास व्हायला लागलेला आहे.
लोणचं. अच्छा.
तिला आता मी लोणचं देणारच नाही आणि थंड पाणी पण.
हे दाखवून ये बरं चाललंय.
तर
हे बघा, आली बी आले.
बाय कर सगळ्यांना, उद्या भेटू लाईव्हला.
नाही, नाही, नाही. बोलते नाही.
हा, बोल ना मग, तू तू बोल.
काय बोलतो?
तुम्ही काय काय गेम खेळता? आपण कसं गेम खेळू? उद्या कोणती गेम खेळायची आपण?
मला सांगू कोणती गेम? तुम्हाला बघायचे का टीव्ही मध्ये गेम? तुम्हाला टीव्ही मध्ये
ती तुम्हाला टीव्ही मध्ये गेम दाखवा असं इकडं तर ती तुम्हाला आता टीव्ही मध्ये गेम.
पण नाही ना, मला येत नाही, पण मी ट्राय करून बघते.
तिला येत नाहीये नीट गेम.
आई, आई, आई.
पण ती ट्राय करून दाखवणार आहे तुम्हाला. माझी मुलगी हिला येत नाही.
ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये चल बरं, ह्याच्यामध्ये चल, ह्याच्यामध्ये चल ना.
थांब.
आता माझी मम्मीला
मला पण नीट समजत नाही.
थांब थांब, मी ट्राय.
एक मिनिट, ती नीट लावलेलं आहे.
बघते ना मला. हा, इथून आहे. याला खाली घ्या. अ, व, अ, अ.
माझ्या मुलीला गेम येते, भारी खेळते ती गेम.
पण नाही येत ग, नाही.
आणि काय आहे, कॅम्प्युटर पण आहे, कॅम्प्युटरमध्ये पण
कीबोर्ड.
पूर्ण सेट आहे. कॅम्प्युटरमध्ये पण आम्ही गेम लावू शकतो. पण काय आहे, वर कॅमेरा पण आहे कॅम्प्युटरला. हो का, वरच्या साईडला कॅमेरा आहे. पण ते स्क्रीन मोठी आहे ना टीव्हीची, तर ती त्याच्यामध्येच वर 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 ॲपमधनं आहे तिथे गेम, ॲपमधनं आहे. इकडं ॲपमध्ये जायचं गेमच्या आणि मग लावायची. तर बोलतो.
काय इथं केलं? लाईक करा, शेअर करा. आता मी तुम्हाला गेम दाखवते कशी पण मला येत नाही, पण मी ट्राय करते.
चार वेळा मी लावून दिले मुलांना, पण मला ते कळानाच झालेले आहे.
काय चाल, मी सांगते मला.
नाही, ॲपमध्ये दिले ग.
नाही, पण नाही.
ते मला कळालंच, मी लावून दिलं.
मला कळते पण.
मुलांना काय कळालं?
सांगते ना, पण मी बघितली इकडे इथे जायचं आपण.
जय भीम, जय भीम भाऊ, जय भीम.
जानकीचा का इथूनच लागते, इथूनच लागतंय.
या लाईव्ह, पटापटा लाईव्ह या, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मम्मी, इथूनच इथूनच लागते.
हां.
ह्याला दाखव चला. अगं देवा, अगं मी काय
नाही कधी ते ते मला ना, थांब थांब, थांब, सरक. एक मिनिट थांब.
इथूनच लागते हा.
हा थांब. नाही ग, हे लाईव्हच आहे.
हे लावायचं नाही.
तू काय केलेलं? थांब.
मी बघितलंय.
थांब.
मैं कैसे दिख रही हूँ?
हा हा, आता स्वराने गेम लावलेली आहे. आता ती कशी गेम खेळते ते तुम्ही बघा फक्त. आता धर, आता स्वरा गेम खेळणार आहे. तर स्वरा खेळ. 1, 2, 3, start. Game सुरू.
हमारी चैलेंज.
हा का गेम?
आ शिवडी.
आधार कर. गे नेक्स्ट दाब दाब, नेक्स्ट दाब, नेक्स्ट दाब.
हो.
ते नाही, तिकडं कर, बॅक कर, बॅक कर. तिकडं नाही, इकडं आण. सरक. जेव्हा भारी जिंकतात ना तेव्हाच असतं ते.
लवकर हॉर्न दाबायचं आहे ते.
वाग वाग वाग. किसी को हरा दूंगी, सबको हरा दूंगी.
चल दिदे, तुझ्या पुढे दोन जण आहेत हा, जातील फास्ट जा दिदे. आणि शॉर्ट मार, कट मार त्यांना, म्हणजे पॉईंट पण भेटेल आणि आउट पण होणार नाही. ब्रेक नाही दाबा जास्त, जेवढं होईल तेवढं कट मारून चल आणि त्यांच्या पुढं जा. वर बघा, इथे दोन जण पुढे चाललेले आहेत.
मला जायला लागली मी. ओके, इथं पाठीमागे. गेलो बॉल बॉल. झोप आली का? झोप.
दीदी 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 जितणार. दीदी दीदी थोडं दीदी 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 दीदी. स्वरा बघा, एकच नंबर, एकच नंबर. स्वरा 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 स्वरा, कट मारून स्वरा, लय घाई नको करू. स्वरा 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 जितली स्वरा, फर्स्ट नंबर. हो का, फिनिश. स्वरा जितली. दोघ जण हारले. दोघ जण बघा, इथं नाव आहे, विराज जितला. विराजचं नाव कुठं गेलं कुठं? यू हो का.
You I.
First number.
आता सोराचं.
सक्सेसफुल कंप्लीट झालं.
सोरा चुकडे सोरा.
ताप ना, नेक्स्ट कर ना. ओके, तर नेक्स्ट लेवल आहे ना, नेक्स्ट लेवल कर.
आता परत आता मी फर्स्ट.
रेस कर स्टार्ट. हां, दाब, हां दाब, ओके कर. आडूटाय झाले. आपण आहे ना बहीण भावांना, कसं असतं, आपण आहे ना ह्याच्यावर पण जरुरी नाही की कॅम्प्युटरवरच आपण गेम खेळली पाहिजे वगैरे असं काय. तुम्ही आहे ना आपल्या टीव्हीमध्ये ते बॅक स्किप कर, हां स्किप कर. तर आपण आहे ना यूट्यूब ह्याला पण कनेक्ट करून म्हणजे का गेम खेळू शकता. असं गेम आहे ही टीव्हीला. आता का आमच्या टीव्हीमध्ये गो गेम स्टार्ट झालेली आहे. तर स्वरा गेम खेळते आणि गेम कशाने खेळताय ते पण तुम्ही बघा.
रिमोट.
हो का, रिमोट. आणि रिमोटने किती भारी गेम खेळते बघा बहीण भावांना. तर असं असतं, म्हणजे मुलांची हौस कशी पूर्ण करता येते. आता रिमोट आहे, रिमोटला तर काय एवढं आपल्याला त्याला चार्ज वगैरे असं करायची गरज नाही आहे किंवा टीव्हीचं काय प्रॉब्लेम नाही आहे की खेळता येणार नाही कॅम्प्युटरवर. आता कॅम्प्युटर पण आहे आमच्याकडं हो का.
सेट वगैरे पूर्ण आहे कॅम्प्युटर, पण आम्ही जास्त म्हणजे कॅम्प्युटरवर गाणे वगैरे लावतो. कधी खेळतात गेम, पण स्क्रीन छोटी असल्यामुळे, कॅम्प्युटरची स्क्रीन बघा हिशोबात असल्यामुळे इथं कसं एकदम अगं तुम्हाला दाखवते जरासं, हो का. स्क्रीन मोठी असती. दीदी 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 सेकंड नंबर दीदी गेली, सगळ्यात लास्ट आहे दीदी तू. दीदी लास्ट आहे सगळ्यात. दोन वेळा कट मारलं दीदी तू त्यांना. आउट होशील दीदी.
जरा का घेऊ?
लवकर दीदी, दीदी तू गेली माग. बघ तू सगळ्यात महाग आहे. हो चिन्ह तुझं किती महाग आहे. वाईट पुढे गेले तो एक नंबर पण आणि दोन नंबर पण गेले. आउट दीदी. अक माय कार. फास्ट लवकर खेळ, लवकर खेळ, लवकर खेळ. तर बहीण भावना असं असतं गेम. तर कधी पण बघा, खूप छान वाटतं. एन्जॉय करा मस्तपैकी. तर भेटू नंतर आपण. Bye, good night, take care.
नाही नाही नाही.